चला, जर रोज रोज तेच तेच नाश्ते खाऊन जर कंटाळा आला असेल, काहीतरी नवीन खायची इच्छा होत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. प्लेटमध्ये दोन हे बटाटे होते, मी चुलीमध्ये बटाटे भाजून घेतले. याऐवजी तुम्ही उकडून पण घेऊ शकता, पण हे जे दोन बटाटे होते ते मी चुलीमध्ये भाजून घेतलेत आणि आपल्याला बारीक असे मॅश करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये हळद पावडर, त्याचबरोबर थोडासा लाल मसाला, धने पावडर, तुम्ही यामध्ये पावभाजी मसाला पण टाकू शकता. यात मी फक्त तीन मसालेचा वापर केला आहे, धने पावडर, गरम मसाला आणि लाल मसाला. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सगळं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला दुसरे कोणते मॅगी मसाला वापरला तरी काय हरकत नाही, तोही टाकू शकता. हे छान मिक्स झाले. कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये तूप टाकून घेतले. तुपाऐवजी बटर पण घाला, बटरमुळे पण छान चव येते. आता हे जे बटाट्याचं मिश्रण होतं हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि कांदा आपल्याला इथे ना वरून घालायचा आहे, अगोदर कांदा घालायचा नाही. असा वरून कांदा घालताल ना तर तो खाण्यासाठी कसा असा कुरकुरीत लागेल, त्यामुळे वरून कांदा घाला, अगोदर तेलात न घालता. तर कांदा थोडासा परतला की यामध्ये मी अशी गोबी, पत्ता गोबी अशी उभी चिरून घेतलेली ती पण टाकून घेत आहे. यामध्ये तुम्ही ढोबळी मिरची, टोमॅटो पण घालू शकता. आणि यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली, पाच मिनटं मिक्स करून घेतले. छानपैकी ती आपली ही स्टफिंग बनवून तयार आहे. आता इथे घेतली आहे एक चपाती. चपातीवर थोडंसं चिंचेचं पाणी टाकायचं आहे. चिंचेच्या पाणीऐवजी तुम्ही इथे मेयोनीज किंवा सॉस असतो तो देखील लावू शकता. सगळं चिंचेचं पाणी या चपातीला लावून घ्यायचं आहे आणि सगळं चिंचेचं पाणी चपातीला लावून घेतल्यानंतर जी आपण बटाट्याची स्टफिंग बनवून घेतली ना ती यावर अशी स्प्रेड करायची. तर सगळीकडे पसरून घ्यायची नाही, एकदम मधोमध ठेवायची असे. याचा तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये कसं प्रकारे केलेले. आता हे पाहिजे सगळीकडून ही स्टफिंग मी लावून घेतलेली, थोडंसं टॅप करत आहे जेणेकरून थोडीशी पसरेल आणि दोन्ही मधोमध ठेवलेली. आता दोन्ही साईडचे जे चपातीचे काट आहेत ते एकमेकावर ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थितपणे ठेवल्यानंतर बाजूला होणार नाहीत. तर हे पहा छान पद्धतीने ठेवून घेतलेत. तवा छान गरम करून घ्यायचा आहे, त्यावर तूप टाकायचं आहे आणि जी साईड खालची साईड आहे ना ती अशी यामध्ये ठेवून घ्यायची, म्हणजे ते काट आजूबाजूला पसरणार नाहीत. छान असा खरपूस कलर येईपर्यंत, म्हणजे जोपर्यंत असा कुरकुरीत भाजत नाही ना तोवर याला छान असं भाजून घ्या. अलटीपलटी करा, मस्तपैकी छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्या, जेणेकरून खाण्यासाठी एकदम असं कुरकुरीत लागतं. वरतून आणखीन थोडंसं तूप लावा, जेणेकरून खाण्यासाठी सुद्धा ते एकदम चवदार लागतं. तूप किंवा बटर लावलं तरी काय हरकत नाही. आणि खालच्या साईडने सुद्धा हे एकदम असं क्रिस्पी होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही याला तळून पण घेऊ शकता, पण जास्त तेल न वापरता असा झटपट आणि पटकन होणारा नाश्ता आहे, instant nastha आहे. बरेचदा चपाती कधी कधी शिल्लक राहतात, तर अशासुद्धा नक्की ट्राय करा. मस्तपैकी ते आपला instant nastha बनवून तयार आहे. खाण्यासाठी तर एक नंबर लागतो आणि कोणताही आपण जास्त यामध्ये साहित्याचा वापर केला नाही, फक्त थोडेसे मसाले आणि एक शिल्लक राहिलेली चपाती खायलासुद्धा अप्रतिम लागतो. ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर केल्याशिवाय कुठेही जाऊ नका.